कुरुंदवाड नगर परिषद या ना त्या कारणाने वादग्रस्त चर्चेत असतानाच सक्तीने अग्निशमन सप्ताह निधी गोळा करण्याचा प्रकार नगर परिषदेच्या अग्निशमन दलाकडून सुरू असल्याने नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. येथील भाजीपाला मार्केटमध्ये ये जा करणाऱ्या वाहनधारकांकडून अग्निशमन दलाच्या जवानाकडून सक्तीने वसुली होत आहे. 10 ते 100 रुपयापर्यंत निधी संकलन सुरू आहे. अधिकाऱ्यांकडून अग्निशमन सप्ताह निधी गोळा करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत असले तरी विनापावती पैसे गोळा करत असल्याची चर्चा आहे. या प्रकारामुळे वाहनधारकांमध्ये नाराजी पसरली आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.